बावनकुळे यांचं हे मतदार क्षेत्र आहे आणि हा त्यांचा गड आहे. आता विधानसभेची निवडणूक येणार आहे, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये इथं राजकीय उथलपुथल सुरू आहे. येरखेडा ची ग्रामपंचायत आहे, त्याला आता नगरपंचायत बनवण्यासाठी आता सुरू आहे. काय तुमचे यावरती मत आहे?
मला हे 15-20 दिवसापासून अनेक कार्यकर्त्यांनी सांगितलं की येरखेडा नगरपंचायत झाली पाहिजे, असं भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. परंतु येरखेडा नगरपंचायत झाली पाहिजे हे आमचंही म्हणणं आहे, आम्ही त्याचं स्वागत करू. परंतु माझा भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेते मंडळींना माझा प्रश्न आहे, 15 वर्ष भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी आमदार होता, 18.5 वर्षापासून आमदार आहे. मयाप जिल्ह्याचे चंद्रशेखर बावनकुळे पालकमंत्री होते, तेव्हा त्या ठिकाणी त्यांनी नगरपंचायत का केली नाही? आणि नगरपंचायत करत असताना येरखेडावर मोठ्या प्रमाणात मी जिल्हा परिषदचा 2011 पासून अध्यक्ष होतो. अनेक वेळा येरखेडा गावावर विकासाच्या बाबतीत त्यांनी अन्याय केलेला आहे. आणि जेव्हा आज निवडणुकीचे लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणात त्याचा पराभव झाला, येरखेडा ग्रामपंचायतमध्ये 800च्या वर त्या ठिकाणी मताधिक्य आहे, म्हणून कुठंतरी या ग्रामपंचायतीला छेडण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आम्ही त्या ठिकाणी मागच्या वेळेस आम्ही स्वतः आमची जेव्हा महाविकास आघाडीची सरकार होती त्यावेळेस आम्ही विनंती केली होती आणि आम्ही त्यावेळेसही पत्र दिले, नगरपंचायत झाली पाहिजे, आम्ही त्याचं स्वागत करू. परंतु आज जे कारस्थान रचून त्या ठिकाणी नगरपंचायत करण्याचं खोटं षडयंत्र त्या ठिकाणी रचण्याचं काम भारतीय जनता पार्टीकडून त्या ठिकाणी होत आहे. माजी पालकमंत्र्यांनी अनेक वेळा येरखेडा ग्रामपंचायत जिंकण्याचं स्वप्न पाहिलं, परंतु 25 वर्षापासून येरखेड्यामध्ये एकाकी सत्ता होती आणि ते मागच्या वेळेस आमचा भारतीय काँग्रेसचा सरपंच होता, त्याच्यावर खोटे गुन्हे लावून त्या ठिकाणी प्रलोभन दाखवून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. परंतु ज्यावेळेस येरखेडा ग्रामपंचायतची निवडणूक झाली तेव्हा आमचा सरपंच आणि 12 मेंबर त्या ठिकाणी निवडून आले. सरिताताई रंगारी ह्या विदर्भातून सर्वात जास्त मतानं त्या ठिकाणी निवडून आले. आज कार्यकाल फक्त 1.5 वर्षाचा झालेला आहे आणि नियमाप्रमाणे 2.5 वर्षाचा कार्यकाल झाल्याशिवाय नगरपंचायत करता येत नाही. हा जर नियम डावलून जर नगरपंचायत करायचं असेल तर जनता त्या ठिकाणी कुठंतरी त्या ठिकाणी अन्याय, जे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना जी लिहिली त्या घटनेवर त्या ठिकाणी अन्याय होईल, म्हणून ही जी त्यांची षडयंत्र आहे आम्ही त्या ठिकाणी कुठेही सहन करणार नाही. त्याचा प्रखरतेनं त्या ठिकाणी नगरपंचायत आम्ही करू आम्ही, परंतु सरिताताई रंगारीचा 2.5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणी शासनाच्या नियमाप्रमाणे करता येते. परंतु आज माझी एक दुसरी मागणी आहे, ज्या पद्धतीचे येरखेड्याचं मोठं भारतीय जनता पार्टीच्या नेत्याला मोठं प्रेम आलं आहे, परंतु माझी एक मागणी आहे, त्या ठिकाणी कोराडी ग्रामपंचायत आज अनेक विकास, अनेक चांगलं देवस्थान त्या ठिकाणी आहे, अनेक फॅक्टऱ्या त्या ठिकाणी आहे आणि कोराडी आणि महादुल्याची शिव लागून आहे. या ठिकाणी त्या भारतीय जनता पार्टीला नेत्याला वाटत असेल तर तिथं नगरपालिका केली पाहिजे, कारण कोराडी आणि महादुला एका ठिकाणी ग्रामपंचायत आहे, एका ठिकाणी नगरपंचायत आहे. हा दुजाभाव कशासाठी? त्याला विकासाचा पुरुष म्हणायचा असेल तर माझी मागणी आहे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आमचे अनेक कार्यकर्ते, रत्नदीप रंगारी सारखा आमचा तरुण कार्यकर्ता आहे की कोराडी ग्रामपंचायत त्या ठिकाणी बरखास्त करून त्या ठिकाणी महानगरपालिकामध्ये महादुला आणि कोराडी समाविष्ट पहिले काम त्यांनी ते विकासाचं काम केलं पाहिजे. मोठं देवस्थान आज कोराडीच्या ग्रामपंचायतच्या भरोश्यावर आहे, कशासाठी? तिथं नगरपंचायतची गरज नाही का? मग येरखेडा नगरपंचायत करायची आहे तर आपण कोराडी पहिले केली पाहिजे, आपलं स्वतःचं गाव नगरपंचायत केलं पाहिजे. हे चांगली सुदबुद्धी त्यांना त्या ठिकाणी सुचली पाहिजे. म्हणून माझी सर्व ग्रामपंचायत आमच्या मतदारसंघाच्या वतीनं हे चांगले कामं त्या ठिकाणी झाले पाहिजे, या गोष्टीचा त्यांनी त्या ठिकाणी विचार केला पाहिजे.
भाऊ.